शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी तिथं वेगवेगळ्या पिकासंदर्भात हवी ती माहिती देण्याचा तिथं प्रयत्न करत असतो. परंतु भरपूर सारे शेतकरी माहिती घेतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सगळ्यात अगोदर म्हणजे चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ कापूस पिकाच्या पहिल्या फवारणी संदर्भात असणार आहे, त्याच्यामुळे तुमच्यासारख्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. नेमकं बाबा कापूस पिकावरती कोणती फवारणी घेणं तिथं गरजेचं आहे, तर याच्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षापासून सुरुवातीच्या काळात म्हणजे कापूस आपण ज्यावेळेस लागवड करतो, लागवड करून झाल्यानंतर 20 ते 25 दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकावरती भयंकर अशा काळ्या रंगाच्या माव्याचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि सुरुवातीच्याच काळामध्ये जो काही हिरव्या रंगाचा तुडतुडा राहतो तर त्याचासुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळं आपला पूर्ण कपाशीची सुरुवातीच्या काळात जी वाढ राहती तर ती म्हणावं तशी होत नाही आणि वाढ चांगली न झाल्यामुळं आपल्या भयंकर कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त जे काही घट वगैरे आहे तर ती झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळत असते. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत काळ्या रंगाचा मावा, त्याच्यासोबत हिरव्या रंगाचा मावा आणि जो काही हिरव्या कलरचा तुडतुडा राहतो तर त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी असं कोणतं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी कोणतं टॉनिक वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून कपाशीचे जास्तीत जास्त फुटवे होतील, तर या संदर्भात माहिती देतो. मित्रांनो, एक कीटकनाशक बायोलॉजिकल कीटकनाशक आहे, जबरदस्त कीटकनाशक आहे, तर ते म्हणजे वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं आविष्कार. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आविष्कार या कीटकनाशकाची प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 12.5 ग्रॅम आपल्याला तिथं फवारणीमध्ये आविष्कारचं प्रमाण तिथं वापरायचं आहे आणि जबरदस्त फुटवे होण्यासाठी सुरुवातीच्या काळात जोमदार आपल्या कापूस पिकाची वाढ होण्यासाठी आपल्याला ट्रिपल सुपर या नावाचं एक पोषक टॉनिक उपलब्ध आहे. तर तुम्ही या टॉनिकची प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 15 मिली एकत्रित आविष्कार सोबत कॉम्बिनेशन करून आपल्या कापूस पिकावरती तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. जबरदस्त फायदा आपल्या कापूस पिकाच्या वाढीसाठी आणि जे काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्याच्या नियंत्रणासाठी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. कापूस पिकावरती पहिली फवारणी करून पहा आणि जर चांगला रिझल्ट आला नाही तर निश्चितच एखादी कमेंट करा, बाबा रिझल्ट आला नाही, कारण 100% रिझल्ट आपल्याला या फवारणीचा तिथं आल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, कमेंट करून सुद्धा सांगा फवारणीचा रिझल्ट कसा आलाय. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.